श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, आज मी तुम्हाला जो सांगणार आहे असा उपाय आहे की धनप्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपलं बिघडलेले ग्रह पुन्हा सुरळीत करण्यासाठी हा उपाय किंवा हा जो नंबर किंवा काही अंक, जे काही संख्याशास्त्र आहे, या संख्याशास्त्रावरती किती सर्व काही डिपेंड असते आपल्याला माहिती आहे. आणि आजचा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे आणि तुम्हाला सर्वांना आपल्याला आपले लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ खूप आवडतात हे मला सर्व माहिती आहे की तुम्ही खूप छान असा भरभरून प्रतिसाद देत आहात, म्हणूनच आजचाही उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या जीवनामध्ये लक्ष्मीमाता स्थिर होण्यासाठी मी एक अंक सांगितलेला आहे, त्या अंकाचा नियमित तुम्ही वापर करत असाल, मीही करते, तुम्हीही करत असाल. कधी कधी माझ्याकडनंही विसरलं जातं, गडबडीमध्ये नाही होत, कधी कधी मी फार आठवणीने तो अंक लिहिते म्हणजे लिहिते. काय करायचं, मी इथं तुम्हाला सांगितलं होतं, इथं आपल्या हातावरती, उजव्या हातावरती चोवीस हा अंक लिहायचा किंवा डाव्या हातावरती पण इथं अंगठ्याच्या इथं आपल्याला चोवीस हा अंक लिहायचा आहे. चोवीस म्हणजे दोन आणि सहाची बेरीज होती दोन आणि चारची बेरीज होती सहा, आणि सहा हा अंक जो आहे हा अंक लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे दोन, चार, सहा, आठ हे जे अंक आहेत हे शुक्रग्रहाचे अंक आहेत आणि शुक्रग्रह हा ज्याचा स्ट्रॉंग असतो, ज्याचा शुक्रग्रह ग्रह स्ट्रॉंग असतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही लक्ष्मी मातेची कमी पडत नाही किंवा धनाची कमतरता पडत नाही. म्हणून आपल्याला हा चोवीस अंक कंटिन्यू इथे लिहायचा आहे, कारण हे जे स्थान आहे, हे जे स्थान आहे पूर्ण हे सर्व शुक्रग्रहाचं स्थान आहे. म्हणून आपल्याला आपला शुक्रग्रह प्रबळ करण्यासाठी हा चोवीस अंक आपल्याला इथं आपल्या हातावरती लिहायचा आहे. हा झाला चोवीस अंक. त्याचप्रमाणे आज तुम्हाला नवीन अंक सांगणार आहे की अकरा शहात्तर, one one seven six, one one seven six, double one seven six किंवा अकरा शहात्तर एक एक सात सहा हा जो अंक आहे हा आपल्याला तुम तुम्हाला तुमच्या मनगटावरती लिहायचा आहे. पहा, डाव्या हा मनगटावर लिहा किंवा उजव्या मनगटावर जरी लिहिला तरीही चालेल. पहा, इथे तुम्हाला अकरा शहात्तर हा अंक लिहून घ्यायचा आहे. हा अंकही खूप प्रभावी, खूप महत्त्वपूर्ण आहे. हा एंजल नंबर आहे असं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. पहा, अकरा शहात्तर हा अंक पैसा, त्याचप्रमाणे प्रगती, आत्मविश्वास, त्याचप्रमाणे कोणी जर कोणी जर आपलं खच्चीकरण करत असेल किंवा आपल्या प्रगतीच्या आड येत असेल, कोणीतरी आपलं पाय खेचण्याचा प्रयत्न करत असेल किंवा कोणीतरी आपल्याला अडचणी टाकण्याचा प्रयत्न करत असेल किंवा कोणत्याही समस्येमध्ये आपल्याला लोटण्याचा प्रयत्न करत असेल तर या समस्यांपासून कोणी आपल्याला विनाकारण त्रास देत असेल, त्याचप्रमाणे त्रास देत असेल किंवा आपल्याला विनाकारण एखादं दुखापत पोचवण्याचा प्रयत्न करत असेल तर या सर्व दुःखातून किंवा या समस्यांमधून बाहेर काढण्याचं काम अकरा शहात्तर हा नंबर करतो. नि निश्चित तुम्ही तुमच्या हातावरती रोज लिहिणार आहात, ही तुमच्या ताईची इच्छा आहे, तुमच्या ताईंचं सांगणं आहे, म्हणून तुम्हाला रोज हा एंजल नंबर तुमच्या हातावरती लिहायचाच आहे. आणि काय होतं माहिती आहे का, आपले कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, जे मी आता तुम्हाला प्रॉब्लेम सांगितले कोणतेही प्रॉब्लेम तुमचे शिल्लक राहणार नाहीत, म्हणून तुम्हाला हे हातावरती हा नंबर लिहायचा आहे. त्यानंतर नंतर सांगायचं म्हटलं तर तुमच्या ज्या काही पैशाचे प्रॉब्लेम असतील, पैशासंबंधित ज्या काही चिंता असतील किंवा धनप्राप्तीचे जे काही तुमच्या समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या दूर होण्यासही ह्या नंबरमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडतो किंवा तुमच्या सर्व समस्या दूर होतात. निश्चित जर सांगायचं जर म्हटलं तर जरी आपण उपाय किंवा सेवा करत असू, कोणताही एंजल नंबर जरी वापरत असू तरी आपल्याला आपले जे काही कार्य आहे, जे काही काम आपण करत आहोत ते काम करत राहायचं आहे. त्या कामाची गती आपल्याला शंभर नाही शंभर नाही तर मी तर म्हणा हजार पटीने आपल्याला वाढवायचे आहे. आपल्याला कामधंदा करायचा आहे. फक्त हाताहात देऊन बसलो आणि मी उपाय करत आहोत करत आहे मग मला देव नाही का आणून देणार आहे, देव माझं सर्व करणार आहे, असं नाही होत. असं एक म्हण आहे, ते आठवणी म्हणून सांगते. असेल हरित देईल थाटल्यावरी, असेल हरित देईल थाटल्यावरी असं म्हटलं जातं आमच्याकडं. तर म्हणजे याचं सांगण्याचं तात्पर्य असं की काही लोकांचा असा उद्देश असतो की देव जर असेल तर मला काही करायची गरज नाही, मला जागेवरती देव आणून देईल. तर असं नसतं. आपल्याला कार्य किंवा कर्म किंवा काहीतरी आपलं जे काही व्यव उद्योग व्यवसाय हा करावाच लागणार. फक्त त्यामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा आणि उपाय करायचे आहे. त्यानंतर सांगणार आहे पहा, अकरा अकरा या नंबरची गंमत मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही म्हणा ताई गंमत कशी, तर पहा रात्री जर तुम्ही अकरा वाजून अकरा मिनिटांनी मी एक सांगणार आहे तुम्हाला उपाय, हा जर उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यामधील निम्मे प्रॉब्लेम नव्हे तर नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर काय करायचं आहे, रात्री अकरा वाजून कंप्लीट अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्हाला काय करायचं काय करायचं आहे, जो उपाय सांगणार आहे तो सांगणार तो तुम्हाला करायचा आहे. आता काही जण म्हणतील ताई अकरा वाजून अकरा मिनिटांनीच का, अकरा वाजून बारा मिनिटांनी का नाही, तेरा मिनिटांनी केलं तर चालेल का? हो, हे पहा, पण तुम्हाला सुरुवात तर किमान अकरा वाजून अकरा मिनिटांनी करायची आहे. उठून तुम्हाला हे उपाय करण्यासाठी अकरा वाजून दहा मिनिटांनी उठणं गरजेचं आहे किंवा अकरा वाजून अकरा मिनिटांनी उपाय स्टार्ट करणं गरजेचं आहे. हे यासाठी की अकरा वाजून अकरा मिनिटांनी ब्रह्मांडाचे सर्व दरवाजे उघडे असतात, म्हणून आपण अकरा वाजून अकरा मिनिटांनी रात्री, हा रात्री सांगते, रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी जर आपण उपाय केला किंवा कोणती पॉझिटिव्ह इच्छा जर बोलली तर ती निश्चित आपली एक हजार एक टक्का पूर्ण होते. म्हणून हा उपाय आपल्याला रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनीच करायचा आहे. ठीक आहे, थोडंसं एखादा मिनिट इकडे तिकडे झाला तरीही चालतो, पण किमान अकरा वाजून अकरा मिनिटांनी सुरुवात करावी. पहा, आपल्या ब्रह्मांडात म्हणजे सांगण्याचा उद्देश, ब्रह्मांडाचे सर्व दरवाजे हे उघडे असतात आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत ह्या इच्छा ऐकण्यासाठी ब्रह्मांड ने ब्रह्मांड पूर्णपणे सतर्क असतो किंवा यावेळेस ब्रह्मांड आपल्या सर्व इच्छा ऐकत असतो.
<clears throat> ऐकत असतो असे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अभ्यासात सांगितलेले आहे. हे काही मी माझ्या मनाने सांगत नाही आहे किंवा कुठे हे केलेलं नाही आहे. तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा जो काही अभ्यास आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे किंवा ते लोक असं मानतात की रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी ब्रह्मांडाचे सर्व दरवाजे आपली इच्छा ऐकण्यासाठी उघडलेले असतात. म्हणून आपल्याला ह्या वेळेमध्येच आपली इच्छा किंवा जो काही उपाय सांगणार आहे करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त आपली जी पॉझिटिव्ह इच्छा आहे ही इच्छा बोलायची आहे. आता इच्छा कशी बोलायची, तर इच्छा पहा, आता तुमची समजा तुमचा मुलगा आहे तर तुमच्या मुलाला तुम्हाला इंजिनियर बनवायचं आहे, तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी इंजिनियर व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा बोलायची. आता मी समजा आता माझी समजा नोकरीची इच्छा आहे तर मी काय म्हणणार आहे की मला ही ही नोकरी लागलेली आहे आणि मी खूप खुश आहे, मला खूप छान पेमेंट आहे आणि मी खरंच खूप भाग्यशाली आहे, मी खूप नशीबवान आहे की मला अशी छान नोकरी लागलेली आहे आणि मी खूप म्हणजे नाही का इथे खूप खुश आहे, मी खूप नशीबवान नशीबवान आहे, मी खूप भाग्यशाली आहे की देवाने मला ही संधी दिली, माझ्याकडनं देव हे काम करून घेत आहे असं मी बोलणार. आता एखाद्याची समजा धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा बंगला, गाडी, घोडं घेण्याची इच्छा असेल तर तो काय बोलणार की मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप नशीबवान आहे की आज माझ्याकडे गाडी आलेली आहे, माझी गाडी खूप छान आहे आणि मी ती पूर्ण नीलमध्ये गाडी घेतलेली आहे आणि माझ्या इच्छेनुसार मला गाडी भेटले भेटलेली आहे. एखाद्याला जर लग्नाची इच्छा असेल, लग्नासाठी जर उपाय इच्छा बोलणार असाल तर काय बोलणार तो की मी खरंच खूप खुश आहे, मला जशी बायको किंवा जसा नवरा हवा होता तसा नवरा किंवा तसा लाईफ पार्टनर मला भेटलेला आहे आणि मी खूप खुश आहे आणि मला माहिती आहे की हा माझा नवरा माझा सुखदुःखात साथ देणार आहे, मी खूप खूप खुश आहे असं बोलणार. ज्याची संतती प्राप्तीची इच्छा आहे तो काय बोलणार की मला खूप छान गोंडस असं बाळ झालेलं आहे आणि माझं बाळ खूप सुदृढ आहे, मला माहिती आहे, मी खूप भाग्यशाली आहे आणि माझी गोंडस बाळाची इच्छा ही पूर्ण झालेली आहे. ही इच्छा बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ब्रह्मांडाचे आभारही मानायचे आहेत. काय बोलायचं आहे की thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe असं तुम्हाला बोलायचं आहे. इच्छा अकरा वेळा बोलायची, अकरा वेळेस तुम्हाला thank you universe असंही बोलायचं आहे. पुन्हा सांगते, इच्छा अकरा वेळा बोलायची आणि अकरा वेळाच तुम्हाला thank you universe असं बोलायचं आहे. तर या उपायासाठी तुम्हाला मासिक धर्मसूतक पिरियड जरी असेल तरीही तुम्ही बोलू शकता, तरीही करू शकता, काही हरकत नाही. उपाय कधी करायचा, कधीपासून सुरुवात करायची, तर तुम्ही कधीपासूनही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. याला वेळेचं दिवसाचं कसलंही बंधन नाही, कोणते नियम नाही, अट नाही, तुम्ही कधीपासूनही हे करू शकता तरीही चालतं. तर असा हा उपाय आहे, निश्चित उपाय करा, उपाय खूप प्रभावी आहे. आणि हा एंजल नंबर जे मी तुम्हाला सांगितले, एक चोवीस सांगितला, अकरा शहात्तर सांगितला, त्याचप्रमाणे अकरा अकरा म्हणजे जे सांगितलं अकरा वाजून अकरा मिनिटांनी रात्री, तर हे जे नंबर आहेत हे खरंच ब्रह्मांडाला अट्रॅक्ट करण्याचे, ब्रह्मांडाला प्रसन्न करून घेण्याचे, धनप्राप्तीचे, लक्ष्मीप्राप्तीचे, तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व करण्यासाठी, इच्छापूर्तीचे असे हे नंबर आहेत. तर तुम्ही निश्चित ह्या नंबरचा उपयोग तुमच्या जीवनामध्ये करून घ्या. हे पहा, देव संधी देतो, पण त्या संधीचा आपण योग्य वापर जर करून घेतला तरच आपल्या आयुष्यामध्ये त्या संधीचं सोनं होतं. नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे संधी येतात, आपण म्हणतो आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू, पण असं म्हणून म्हणून आपल्याकडनं ते होतच नाही, ते राहून जातं. आणि आपल्याकडनं जर राहून जर गेलं तर वेळ एकदाच येते, गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून आपल्याला जेव्हा मनामध्ये येईल की बाबा रे मला हे करायचं आहे, तर लगेच सुरुवात करायची आणि करायचं. कोणतीही गोष्ट जर करायची म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येत असेल, जर तुमच्या मनामध्ये उपाय केला आणि दुसऱ्या क्षणाला असं येत असेल खरंच का रे असं केलं आणि खरंच असं होतं का, जर तुमच्या मनामध्ये असं येत असेल तर निश्चित सांगते तुम्ही उपाय न केलेला अतिशय उत्तम, कारण तुमची ती इच्छा पूर्ण होणार नाही. कारण हे जे उपाय आहेत किंवा जे कोणती सेवा आहे ही पॉझिटिव्हिटीने भरलेली सेवा आहे, पॉझिटिव्हिटीने भरलेले उपाय आहेत. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल तरच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत, तरच तुमच्या सर्व ज्या काही समस्या आहेत त्या दूर होणार आहे. धनप्राप्तीची असो, कोणतीही समस्या असो, ती पूर्ण होण्यासाठी मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पॉझिटिव्हिटी असणंही गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते प्रयत्न करणंही गरजेचं आहे. नाहीतर करताय विवाह जमण्यासाठी किंवा लग्न होण्यासाठी उपाय करताय, उपाय करतात आणि तुमच्यासाठी कोणी स्थळच पाहत नाही किंवा कोणी स्थळ घेऊन येतात तर तुम्ही दरवाजातूनच त्यांना म्हणतात नाही नाही मला नाही लग्न करायचं, मला अजून अवधी आहे, असं जर म्हटलं तर कसं इच्छा पूर्ण होईल? नाही होणार पूर्ण. हे पहा, जे काही येईल त्याला सामोरे जा, जी कोणती वेळ येईल त्याला सामोरे जा. निश्चित swamiaaiने तुमच्यासाठी काहीतरी चांगलंच चितलेलं असेल म्हणून त्या गोष्टीला वेळ लागत असेल. कर्म आहेत आपले, कर्म आहे, ते कर्म फेडल्याशिवाय आपल्याला मोक्ष भेटणार नाही. आता सांगण्याचं मोटिवेशन थोडंफार सांगते. तर सांगण्याचं तात्पर्य एवढेच की भरपूर लोकं म्हणतात की ताई आम्ही ह्या सेवा करतो, ताई आम्ही त्या सेवा करतो, पण आम्हाला काही जण बोलतात आम्हाला खूप छान इफेक्ट जाणवतो, काही जण म्हणतात नाही आम्हाला काहीच जाणवत नाही. हां, मग माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण सेवा किती मनोभावी करतो, आपले पाठीमागचे कर्म कसे आहेत, आपले आत्ताचे कर्म कसे आहेत, त्यावरती आपल्याला जो काही गुण किंवा उपायांचे जे काही फळ किंवा जे काही आपल्याला उपायांचं काय म्हणतात रिटर्न जे काही भेटणार आहे तर ते भेटायला आपले कर्म वगैरे कसे आहेत हे डिपेंड असतं. काहींना ज्या दिवशी सेवा चालू केली त्याच दिवशी प्रचिती येते, काहींना आठ दिवस लागतात, पंधरा लागतात, वीस लागतात, एकवीस लागतात, कितीही दिवस लागतात, जे ते ज्याच्या त्याच्या याच्यानुसार असतं. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही म्हणणार ताई अकरा वाजून अकरा मिनिटाचा जो उपाय सांगितला हा किती दिवस उपाय करायचा, तर हा उपाय जो आहे हा कमीत कमी तुम्हाला एक्केचाळीस दिवस उपाय करायचा आहे, कमीत कमी एक्केचाळीस दिवस करायचा आहे. आणि जर रोज जरी केला तरीही हरकत नाही, अगदी मिनिमम दोन मिनटं लागतात आणि एकदा तुम्हाला सवय लागून गेली तर निश्चित ती सवय लावून लागून जाते आणि अकरा वाजून अकरा मिनिटांनी तुम्हाला निश्चित जागाही येत जाईल. अंगवळणी कोणतीही गोष्ट पडायला एक्केचाळीस दिवस लागतात, माणसालाही लागतात, आपल्यालाही लागणार आहे. अलाराम लावा थोडे दिवस, अलाराम अलाराम लावला तर एकवीस दिवसांनी, महिन्याने, दीड महिन्याने तुम्हाला ॲटोमॅटिक अकरा वाजून अकरा मिनिटांनी जाग येणारच आहे. त्यावेळेस तुम्हाला इच्छा बोलायची, एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी बोला, दुसरी झाली की तिसरी बोला. माणूस माणूस हा इच्छेने भरलेला डोंगर आहे, इच्छेचा सागर आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. माणसाची एक इच्छा पूर्ण झाली की माणसाची लगेच दुसरी तयारच असते डोक्यामध्ये. म्हणून इच्छापूर्तीसाठी निश्चित हे करा. धन कुणाला नको आहे, लक्ष्मी माता कुणाला नको आहे, प्रत्येकाला हवी आहे. म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय करायचे आहेत. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. कमेंट्समध्ये निदान श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असं जरी लिहिलं तरीही मला छान वाटतं. तुमच्यापर्यंत नवीन नवीन माहिती घेऊन यायला छान वाटतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.